ब्रह्मपुरी येथे my health pro spa wellness सेंटरच्या माध्यमातून आसामी महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेणाऱ्या स्पा सेंटरवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धाड टाकून तीन महिलांची सुटका केली. या घटनेनंतर स्पा मालक प्रितीश बुर्ले हा फरार झाला आहे, तर व्यवस्थापक करण मोहजनकर याला ताब्यात घेण्यात आले आहे. ब्रह्मपुरी येथे नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पेट्रोलिंग करीत असताना गुप्त माहिती मिळाली की ब्रह्मपुरी येथील my health pro spa wellness centre येथे आसाम महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात आहे. या माहितीवरून पोलीस पथकाने बनावट ग्राहक, समाजसेविका, महिला पंच यांच्या उपस्थितीत छापा टाकून कारवाई केली. यावेळी छाप्यात तीन महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात होता असे निदर्शनास आले आहे. या तीन पीडित महिलांची सुटका करून स्पा सेंटरचा व्यवस्थापक करण मोहजनकर यास ताब्यात घेण्यात आले, तर स्पा मालक आरोपी प्रितीश बुर्ले हा फरार झाला असून त्यांचा शोध सुरू आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अमोल काचोरे यांच्या नेतृत्वात करण्यात आली.